वर्ष आहे, काय सांगाल याबद्दल?
युवा स्पोर्ट्स फाउंडेशनच्या वतीनं लातूरमध्ये दहाव्या वर्षी एल पी एल म्हणजे लातूर प्रीमियर लीग या स्पर्धा चालू केलेल्या आहेत. मला अत्यंत आनंद आहे की आज मुंबई पुण्यासारखं स्टेडियम आज लातूरमध्ये पण आहे. लातूरमध्ये पण स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी मोठ्या प्रमाणात चालल्या आहेत. कोच पण लातूरमध्ये आता बघितले, लहान लहान मुलं आता अंडर फोर्टीनची तयारी करतायत. मला पण अतिशय गर्व वाटला की लातूरची आमची लेकरं आज एका चांगल्या स्पर्धेत जाऊ इच्छितात आणि या निमित्तानं मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. हे एल पी एलला पण आणि युवा स्पोर्ट्स फाउंडेशनला पण मी शुभेच्छा देतो आणि ही स्पर्धा I P एलच्या स्तरावर गाजली जावी, कारण I P एलचं वेळापत्रक आलेलं आहे, त्यांच्या स्पर्धा सुरू होणार आहेत, त्या लेवलला आपल्या स्पर्धा जाव्या आणि आपले खेळाडू I P एलला जावे, पुन्हा रणजीमध्ये जावे, पुन्हा देशाचं नेतृत्व प्रतिनिधित्व करावे अशी माझी अपेक्षा आणि इच्छा या निमित्तानं शुभेच्छाही या निमित्तानं अशा मी देतोय.
सर, एक काळी महाराष्ट्राकडनं लातूरचे बरेच खेळाडू खेळायचे, आज ती संख्या थोडीशी रोडावली आहे.
हे बरोबर आहे. माननीय मोदीजींच्या माध्यमातून, खेलो इंडियाच्या माध्यमातून आज तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा स्टेडियम होत आहेत आणि आता जिम्नॅस्टिक्स सारखे गेम असतील किंवा आता आपण बघितलं सौरभ आमचा एक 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 अत्यंत लहान दुर्गम खेड्यातला पोरगा आज चौदा वर्ष वयात इतका चांगला खेळतो. मी त्याचा खेळ स्वतः पाहिला आहे. तो सेंचुरी मारल्याचं मला आत्ता समजलं. म्हणजे अशी लेकरं येतात तर शंभर टक्के उद्या देशाचं नेतृत्व हे लेकर लेकर करतील, देशाच्या खेळा टीममध्ये उद्या प्रतिनिधित्व करतील अशी मला अपेक्षा आहे. आणि जिथं कुठं लागेल आम्ही सगळेच, आमचे जे लोकप्रतिनिधी आज इथे आहेत, आम्ही सगळे आमच्या या खेळाडूच्या पाठीमागे ताकदीनं राहू. पक्षभेद सगळे विसरून लातूर म्हणून, जिल्हा म्हणून आम्ही सगळ्या खेळाडूच्या, क्रिकेटच नाही, मी तर म्हणतो कुस्तीमध्ये सुद्धा आपल्याला चांगलं फ्युचर आहे. आज आमच्याकडे कुस्तीचे खूप खेळाडू चांगले चांगले होतकरू खेळाडू आहेत. कुस्ती असेल, कबड्डी असेल, खो खो असेल, क्रिकेट असेल, या सगळ्याच खेळाडूंना आम्ही सगळे लोकप्रतिनिधी म्हणून ताकद देऊ. आम्ही त्यांना आमचं पूर्ण पाठबळ राहील अशी या निमित्तानं आश्वासन तुम्हाला मी देतो.
जेवढे खेळला ह्या वर्षी सिक्स्टीन कॅप्टनशिप केला.
हा, देवडे पण संतोषचा मुलगा आमच्या देवडे, तो कॅप्टनशिप केला, तो खेळतोय. चांगले चांगले लेकर आता पुढे येत आहेत, अपकमिंग आहेत, बघतोय आपण आता चांगले खेळाडू या ठिकाणी. आता मुली पण लहान लहान या ठिकाणी खेळत आहेत. चांगलं फ्युचर आहे मुलीच्या क्रिकेटला पण आहे, आमच्या क्रिकेटला पण आहे. आणि क्रिकेटच नाही तर मी तर म्हणतो की स्पोर्ट्सच्या माध्यमातून फुटबॉलसारखा गेम असेल त्याच्यातही लक्ष घालावं. आणि खरं म्हणजे लाल मातीतले गेम आहेत ना, कबड्डी, कुस्ती आणि खो खो याकडे जास्त लक्ष देण्याची मी गरज आहे. मी तर लक्ष माझ्या मतदारसंघात या तीन खेळाकडे जास्त देतोय.
भैया साहेब अतिशय सुरेखरित्या करताना आपण बघितलेलं आहे. आज मात्र एल पी एलच्या पर्वामध्ये उद्घाटन आणि पहिला चेंडू टोलवण्याचा मान बहुमान हा मिळालेला आहे औसा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय नामदार श्री अभिमन्यूजी पवार साहेबांना. आणि पहिला चेंडू मला वाटतं संयम. हॅलो हॅलो फलंदाज जयराज मुंडे.